उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली होती लोकसभेच्या निकालानंतर याच्यापेक्षा वैफल्य कोणतं असू शकतं आणि त्यांना उद्धवजींना बोललो म्हणजे वैफल्यग्रस्त हेच झालेले हे, हे स्पष्ट होते या महाराष्ट्रात काल पुण्यामध्ये आणि बरोबर आहे अहमद शहा अब्दालीच आहे कारण अहमद शाह अब्दाली एक आक्रमक होता मोठं त्याच्याकडं सैन्य होतं सत्ता होती तरी त्याला आणखी सत्ता पाहिजे आणखी पैसा पाहिजे आणखी वेगवेगळं राज्य पाहिजे अशी त्याची एक त्याचं मोठं पोट होतं तसंच आम्ही असं आहे सगळं असून अनेक राज्य हाती असून अनेक सत्ता असून हा पक्ष कोड तो पक्ष फोड याला हे कर त्याला ते कर याला ईडी लाव त्याला सीबीआय लाव म्हणून हे आमच्या अब्दालीचेच वैचारिक वाजदार आहे चूक काय बोलले उद्धवजी अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून हो, पैसे घेतो असं कोणी आरोप करत असतं पीए च्या माध्यमातून पैसे घेतले त्यावेळेस काय झोपला तर अठ्ठेचाळीस लाख विद्यार्थ्यांना गणवेश द्यायचा अजून हे सरकार गणवेश देऊ शकलं नाही खरं तर एक जूनला गणवेश द्यायला पाहिजे होतं अजून साधा कपडा सुद्धा म विमगड पोहोचलेला नाही अशा प्रकारची आताच्या घडीला स्थिती आहे त्यामुळे सरकार सर्वसामान्य विद्यार्थ्याला न्याय देणार नाही आधीची जी स्थिती होती चांगल्या पद्धतीनं गणवेश मिळायचे जून महिन्यातच मिळायचे आता कॉन्ट्रॅक्टर पोहोचण्यासाठी सरकारने अशा पद्धतीनं विद्यार्थ्यावर अन्याय केलेला आहे काल शिवसेना लढणार आहे ना तुमचं ते पक्षप्रमुख ठरवत असतात नाव का मी ठरवत असतो का कोण लावायचं पक्षप्रमुख ठरवत असतो काल जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली त्यामध्ये आपण तर पुन्हा येईल याकडे कसं कोण येईल कोणा पुन्हा येईल म्हणजे का म्हणजे पुन्हा मीटिंग घेण्यासाठी जिल्हा नियोजन समिती हो ना त्यांची पहिली आणि शेवटची बैठक होती